पुढील महत्वाची बातमी कोथरूड मधून येते. कोथरूड मधून शिंदे सेनेच्या प्रचार रॅलीला अगदी काही क्षणात सुरुवात होताना पाहायला मिळतेय. ग्राफिकच्या माध्यमातून पाहूयात कोथरूड मधून शिंदे सेनेकडून कोण कोण उभा आहे. नितीन रामदास पवार प्रभाग क्रमांक अकरा ड गट नंबर दोन मधून ते उभे आहेत. तर पुढील उमेदवार आहेत वैशाली राजेंद्र मराठे, प्रभाग क्रमांक अकरा क गट चार नंबर मधून त्या उभे आहेत. पुढील शिंदे सेनेच्या उमेदवार आहेत सविता दत्ता भगत, प्रभाग क्रमांक अकरा ब गट तीन नंबर मधून त्या उभे आहेत. तर आता आपण प्रचार रॅली अगदी काही क्षणात सुरू होतीये, ती पाहायला आपण थेट लाईव्ह जातोय. आमचे प्रतिनिधी मुन्ना आहेर ही सगळी दृश्य आपल्यापर्यंत लाईव्ह पोहोचवण्याचं काम करतायत. कोथरूड मधून ही शिंदे सेनेची प्रचार रॅली आपण या ठिकाणी लाईव्ह पाहतोय. Bharat News Marathi वरून हे थेट लाईव्ह प्रक्षेपण कोथरूड येथून आपल्याला पाहता येतंय. वैशाली राजेंद्र मराठे, सविता दत्ता भगत आणि नितीन पवार या ठिकाणी उभे आहेत आणि त्यांचे बोर्ड घेऊन, त्यांचे फोटो घेऊन या ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते आता प्रचार रॅलीला काही क्षणात सुरुवात करतायत. त्यापूर्वीची ही दृश्य आणि दुर्गा मातेच्या मंदिरात उमेदवार या ठिकाणी देवीचं दर्शन घेऊन नारळ फोडून या ठिकाणी प्रचार रॅलीला सुरुवात करतायत. वैशाली राजेंद्र मराठे आपल्याला त्या ठिकाणी दिसतायत, तर सविता दत्ता भगत आणि नितीन पवार देखील त्या ठिकाणी उपस्थित आहेत. दुर्गा मातेचं ते दर्शन घेतील आणि त्यानंतर या ठिकाणी प्रचार रॅलीला सुरुवात होईल. कोथरूडमधील ही थेट शिंदे सेनेच्या प्रचार रॅलीची ही एक्सक्लुझिव्ह लाईव्ह दृश्य खास भारत न्यूज मराठीच्या प्रेक्षकांसाठी. कोथरूडमधील ही दृश्य आपण बघतोय. शिंदे सेनेचा भव्य दिव्य असा या ठिकाणी प्रचार रॅलीचा मेळावा आता चालू होतोय. उमेदवार अगदी काही क्षणात दुर्गा मातेचं दर्शन घेऊन या ठिकाणी प्रचार रॅलीचा नारळ फोडतील आणि या ठिकाणी प्रचाराला अगदी काही क्षणात सुरुवात होणार आहे. आपण बघतो उमेदवारांनी या ठिकाणी दुर्गा मातेच्या मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. नितीन पवार त्या ठिकाणी आहेत, वैशाली राजेंद्र मराठे त्या ठिकाणी आहेत आणि सविता दत्ता भगत देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. तीनही उमेदवार या ठिकाणी देवीचं दर्शन घेत आहेत आणि अगदी काही क्षणात मला वाटतं त्या ठिकाणी आपण बघतोय आरतीचं ताट घेऊन एक महिला त्या ठिकाणी येताना आपल्याला पाहायला मिळतेय. मला वाटतं ती महिला या तीनही उमेदवारांचं कदाचित औक्षण करेल. दुर्गा मातेचं पावन दर्शन घेऊन हे शिंदे सेनेचे तीनही उमेदवार आपल्या प्रचार रॅलीला सुरुवात करतील. दर्शनाची ही थेट लाईव्ह आणि एक्सक्लुझिव्ह दृश्य खास भारत न्यूजच्या प्रेक्षकांसाठी कोथरूडमधील प्रभाग क्रमांक अकरा मधून आपण बघतोय. आपण बघतोय या ठिकाणी नितीन पवारांनी हात जोडलेले आहेत आणि या ठिकाणी देवाची घंटा देखील त्यांनी वाजवलेली आहे. हे देवा, मला या ठिकाणी यश मिळू दे असं ते या ठिकाणी मनात म्हणत असतील. आपण बघतोय त्या ठिकाणी त्यांचं आता औक्षण होत आहे. तीनही उमेदवार त्या ठिकाणी आहेत, वैशाली राजेंद्र मराठे, सविता दत्ता भगत आणि या सगळ्यांचं या ठिकाणी औक्षण होत आहे. देवीचा आशीर्वाद घेऊन, दुर्गा मातेचा आशीर्वाद घेऊन त्यांच्या प्रचार रॅलीस प्रारंभ होतोय आणि सगळी लाईव्ह एक्सक्लुझिव्ह दृश्य Bharat News Marathi एचडीच्या प्रेक्षकांसाठी आम्ही लाईव्ह दाखवतोय. आमचे प्रतिनिधी मुन्ना आहेर त्या ठिकाणी आहेत आणि आपण बघतोय त्या ठिकाणी शिंदे सेनेचा जोरदार प्रचार या ठिकाणी होताना पाहायला मिळतोय. या ठिकाणी काँग्रेसची देखील मगाशी रॅली झाली, परंतु त्यांना पब्लिक कमी होतं. बीजेपीची देखील रॅली झाली, त्या ठिकाणी देखील पब्लिक कमी असल्याचे दृश्य आपण बघतोय. तर नितीन पवार यांच्या रॅलीला या ठिकाणी खूप मोठी जमाव या ठिकाणी झालेला आहे आणि आपण बघतोय शिंदे सेनेच्या तीनही उमेदवारांसाठी या ठिकाणी कार्यकर्त्यांनी आता कंबर कसलेली आहे आणि प्रचार रॅलीला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. शिंदे सेनेची ही भव्य दिव्य प्रचार रॅली आपण थेट कोथरूड मधून लाईव्ह बघतोय. भारत न्यूज मराठीच्या प्रेक्षकांना घर बसल्या या कोथरूड मधील शिंदे सेनेच्या प्रचार रॅलीचा आनंद घेता येतोय. आपण बघतोय कोथरूड मधून शिंदे सेनेची ही प्रचार रॅली थेट Bharat News Marathi H D वरती लाईव्ह बघतोय. वैशाली राजेंद्र मराठे, सविता दत्ता भगत आणि नितीन पवार हे तीनही उमेदवार आता प्रचारासाठी कंबर कसून या ठिकाणी मैदानात उतरल्याचं दृश्य खास आम्ही आपल्यासाठी दाखवतोय. या ठिकाणी शिंदे सेनेचा विजय होऊ शकतो का असा सवाल या ठिकाणी एकंदरीतच पाहायला मिळतोय, कारण शिंदे सेनेच्या प्रचार रॅलीला नागरिकांचा या ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्याला कोथरूड मधून पाहायला मिळतोय. नितीन पवार उमेदवार आपल्याला दिसतायत, सोबतच तीनही उमेदवार.